श्री स्वामी समर्थ. स्वामीच्या गुरुलीलामृत सेवेमध्ये आजचा हा 52वा अध्याय आणि या ग्रंथाचा शेवटचा अध्याय. आज अवतरणिका सहित संपूर्ण या गुरुलीलामृत या ग्रंथाचा शेवटचा अध्याय 52वा या ठिकाणी आपण सेवा सुरू करणार आहोत. गुरुलीलामृत अध्याय 52वा. श्री गणेशाय नमः. हे गणराजा मंगलमूर्ती, तुझी कृपादृष्टी ही लेखन सेवा येतवरती आली तुझ्याच कृपेने. तू करिता कृपावलोकन, संकटाचे झाले निवारण. एक एक पायरी चढून आलो कळसाध्यायी. देवी शारदे महन मंगले, तुझ्या कृपेने घडले. तू शब्द भांडार उघडले, मज कारणे ज्ञानाचे. तू उभे असता पाठीशी, लिहित गेलो एक एक अध्यायासी. अद्भुत स्वामी कथामृतासी आला गोड आकार. सद्गुरुनाथा तुम्हा कृपेने येतवरी झाले येणे. अन्यथा अज्ञानी पंगुने काय मेरू चढावा तो. वरद हस्त ठेवणी शिरी तुम्ही वाढवली उभारी. कर स्वामी लेखन चाकरी वारंवार सांगितले. अहो श्रोते भाविक भाई, कसा हो तुमचा उतराई. तुमच्या प्रेरणा ही नवलाई आली घडून सेवेची. चूक भूल पदरी घालून तुम्ही दिले प्रोत्साहन. म्हणून कार्य प्रयोजन आले हेची पूर्णत्वा. श्री सद्गुरू स्वामी राजा तुम्हीच पुरवली माझी चोज. करून घेतली सेवा सहज हात माझा धरुणी. तुमचीच होती अंतप्रेरणा, उचलली लेखना तुम्हीच तुमच्या लीलावर्णा निमित्त माझे केले तर. ही तुमचीच अगम्य किमया, ठेवी तो डोई तव पाया. आवरी प्रभो ही भाऊमाया, दे ठाव तव चरणी. चुकले माकले घाल पोटी, तुझी बोधामृताची वाटी. लाविली भाविका भक्ता ओटी, अमृतपान करावया. <clears throat> जे जे तुझे भाविक भक्त ते तृप्त होवावेत. आनंद सागरी डुंबत राहो तुझ्या कृपेने. तू साक्षात ईश्वर, ब्रह्मा विष्णू महेश्वर, अनुसया पुत्र दिगंबर, श्रीदत्त स्वामीराया. कलियुगी तू भक्तांसाठी श्रीपाद वल्लभ नरसिंह सरस्वती हे अवतार घेऊन जगती भक्तिमार्ग दाखवला. पुन्हा भक्त कळवळा स्वामी राया तुम्हाला, म्हणून पुनश्च अवतार घेतला. स्वामी समर्थ नामाने केले भारतभर भ्रमण. नाना देश लोक पाहून नाना नामे धारण करून केला भक्ती कल्लोळ. एक तू एकची श्री समर्थ रूपे आलात अक्कलकोटात.
जनमानसी ज्ञानज्योत लाविली तुम्ही प्रेमाने. आप परणा भेद मानला, अवघा माणूस माणूस जोडला. नराचा तो नारायण केला, भक्तिमार्गा लावणी. पूर्वीत भक्तमणीची आळ, माते परी त्याचा सांभाळ. संकटी धावणी तत्काळ, रक्षले निजभक्ता. प्रपंच आणि परमार्थ, स्वार्थ आणि निस्वार्थ, भले बुरे सत्य असत्य ह्यांची ओळख करविली. अभक्तांना भक्तिमार्ग, सद्भक्तांना ज्ञानयोग, योग्यांना योगमार्ग दाविलेस तू सकलांना. जीव गुंततो मोहात, अडके मानवासनेत. जन्मा मागून जन्म फुकट, जातीन साधे कल्याण. तू तयाना उद्धाराचा मार्ग दाविला कल्याणाचा, उद्धार केला अनेकांचा. रावरंक भक्तजना पाजून तुझे प्रेमामृत, जागवली ज्ञान भक्तिज्योत. आत्मप्रकाश जीवनात, अज्ञान तिमिर खंडून्या. तुझे चरणी प्रेममिठी भक्त श्रद्धेने घालती. आधार देऊन अनाथांप्रती झालास आता तयांचा. म्हणून तव निर्वाणी अपार दुःख भक्तांच्या मनी. तुझा वियोग त्या लागून पहा सहन होईना. लौकिकदृष्ट्या स्वामी समर्थ गेले करुणी जरी देहांत, तरी ते चैतन्य रूपात भरले आहेत चराचरी. ज्या ज्या ठिकाणी जावे मन, ते ते घडे स्वामी दर्शन. हृदया पाहता डोकावून, हृदय असता श्री स्वामी. स्वामी आपले हृदयात, स्वामी आपल्या श्रद्धेत, स्वामी आपल्या निष्ठेत, स्वामी नाम रूपात. श्रद्धेने तया पाहता, निष्ठेने शोध घेता, स्वामी भेटती नामात भक्ता. पहा अनुभव घेऊन स्वामी लीला त्या अगाध. विस्तार लेखन प्रबंध म्हणून संक्षिप्त स्वरूपात केले अध्याय लेखन. स्वामी समर्थ चरित्रगाथा 51 अध्याय चालू लिहिता. हा कळसाध्याय गोमटा येथेच करू सांगता. आता करीत सिंहावलोकन, कोणत्या अध्यायी काय वर्ण आले त्याचा मागोवा घेऊन ग्रंथ नेऊ समाप्तीस. पहिले अध्याय मंगलाचरण, लेखन हेतू केला निवेदन. गणेश शारदा सद्गुरुवंदना, नमिले श्रोत्या सप्रेमे. अत्री अनुसूये पोटी त्रिमूर्ती अवतार घेती, दत्तजन्मकथा गोमटी आली. दुसरे अध्याय आपाळ राजा सुमती पोटी दत्तगुरु प्रथम अवतार घेती. श्रीपाद वल्लभ नामे जगती झाले अवतीर्ण ती कथा. वर्णन तिसरे अध्यायात काय अवताराचा हेत, मौजी बंधन होता त्वरित करी वेदांत उच्चारण. चतुर्थ अध्याय बंधूचा उद्धार, कार्यार्थ पडले घराबाहेर. श्रीपाद यात्रा सुंदर करुणी येते कुरवपुरी. पंचमाध्याय कुरवपुरात अंबिकेस प्रदोष पूजाव्रत, ज्ञानी पुत्र लाभार्थ सांगती स्वामी कराव्या. दिली तिला अभिवचन पुढील जन्मी पुत्र म्हणून. पोटी तुझ्या जन्म घेईन नव्या रूपे जगतात. सहावे अध्याय कथा आली, अंबिका पुढे अंबा झाली. नरहरी बळाची माऊली भाग्य आले उदयास. नरहरी जरी अबोल होता, नाना लीला दावित होता. लोखंडी गज सोन्याचा करता, आश्चर्य ती मायबाप. सातव्या अध्यायी काशीस गमन, नरहरीस श्रीकृष्ण सरस्वती भेटून नरसिंह सरस्वती होऊन आले मातृदर्शना. आठव्या अध्यायी कुटुंब भेट, सायन देवा केले कृतार्थ. म्हैस दुधवली दैन्य हरत, कथा घेवड्या वेलाची. नववा अध्याय सुंदर, वाडी औदुंबर गाणगापूर येत नरसिंह स्वामी करते संचार, कराव्या भक्त कल्याण. अनेक अद्भुत लीला केल्या, पालवी शुष्क काष्टाला भक्ती मार्ग दावणी भला केले कर्दळी अनेक अद्भुत लीला केला. पालवी शुष्क काष्टाला भक्तिमार्ग दावणी भला केले कर्दळी स्थळी प्रस्थान. 10वे अध्याय पुनर्प्रगट लाकूड तोड्याचे निमित्त होऊन स्वामी राजाचे अवतरण झाले विश्व कल्याण. 11वे अध्याय वर्ण स्वामी मंगळवेढ्यात येऊन गाय दुभवली दैन्यहरण केले सश्रद्ध विप्राचे. बसप्पा तेली भक्ताप्रत सुवर्ण सर्प होई प्राप्त दैन्यहरण कृपा प्राप्त. कथा 12वे अध्याय. 13व्या अध्यायात स्वामी आले चळांबे गावात रामदासी बुवाप्रत अद्भुत लीला दाविली. मोहोळगावचे गवे स्वामी चिंतोपंतांची सेवा स्वामी घेऊन विष्णुपंतानामी चमत्कार दाविला. बोध गवे स्वामीस केला तोषविले चिंतोपंत टोळाला. हा सर्व कथा भाग आला पहा अध्याय 14त. 15व्या अध्याय कथा स्वामी अक्कलकोटी येता चोळाप्पाचे घरी जाता घरचे झाले देवघर. 16व्या अध्याय दर्शन विठ्ठल भक्तास विठ्ठल रूपात आणि आगमन कथा निवेदन राचप्पा मोदीच्या घरात चोळाप्पाचे घर पावन केले भक्ता बोधामृत दिले राजवाड्यात प्रगट झाले. कथा 17व्या अध्यायातल्या 18व्या अध्यायात विष्णुबुवा ब्रह्मपद मागत विंचू दिसती स्वप्नात आली असे ती कथा. दांभिक दोन संन्यासी आले परीक्षा घेण्यासी खोड मोडली त्यांची कैसी चमत्कार दावणे. मालोजींचे पागोटे पाडले राजांचे आम्ही राजे भले रावरंक एक बोधले. 19व्या अध्यायात कथा 20व्या अध्यायाची विप्र नैवेद्य संकल्पाची विलक्षण तृप्ती स्वामींची घालिता विप्र भोजन स्वामींना बडोद्यास नेण्यास मल्हारराव करती सायास परिणत तयास. 21व्या अध्यायी तया कथा शंकररावाचे मरण चुकले व्याधिमुक्त तयास केले ते निवेदन केले. 22व्या अध्यायी रावणा सर्पदंश झाला जाधवराव निमित्त ठरला स्वामी वाचविते रावणाला. 23व्या ती कथा घोरी उपाय स्वामी करती मृत बालका जिवंत करती. 24व्या अध्यायी ती कथा गोमटी निवेदली. 25व्या अध्यायात घोलप स्वामी स्वामी भक्ता भेटविती किमियागार साधुप्रत आहे ती कथा आलेली. किमियागार साधूस आणले श्री समर्था भेटविले त्याचे गर्भहरण झाले. भाग 26व्या अध्याय विठाबाई पाटलीन 40ांचे शिजवी अन्न 400 लोका पुरवून किमियाजी केली स्वामींनी ती वर्णली 27व्यात. 28व्या अध्यायात कथाभाग चिदंबर दीक्षित महिमा वर्णला आहे तिथं शिवप्रसाद पुत्राचा अक्कलकोटात बाळाप्पा येतं श्री स्वामी दर्शनाप्रथम कैसे झाली स्वामी भेट. 29व्यात ती कथा. 30व्या अध्यायी गोष्ट बाळाप्पा सेवेकरी होती सुंदराबाई दुष्ट प्रती केले दूर स्वामींनी. कोनाळे गावचे निमित्त जेवविती स्वामी भक्त अन्नपूर्णा ती साक्षात दिले अन्न भोजना तो कथाभाग वर्णला 31व्या अध्यायाला दर्शन लाभ अनोखा झाला स्वामी कारणे भक्तास. 32व्या अध्यायात कैसे पूजावे स्वामी समर्थ भावपूजेचा वृत्तांत तेथ आहे निवेदन. 33वे अध्याय कथा चिंतोपंत पूजिती समर्था पदचिन्हे पूजा करता दिली विष्णू भक्तास. एकनिष्ठ यवन भक्त केले तयास ज्ञानवंत.
कथाभाग 34व्यात आला असे गोडतो अंधपुत्रास दिव्यदृष्टी स्वामी समर्थ ती देती वेदचर्चा करविती. 35व्यात ह्या कथा 36, 37, 38 ह्या तीन अध्यायात स्वामी सुताच्या कथा खास आहेत पहा वर्णिल्या. ब्रह्मरूपाची गोड अनुभूती भोगती नरसिंह सरस्वती स्वामी सन्निध अक्कलकोटी. 39व्यात ती कथा. 40व्या अध्यायात जाधवरावांचा मृत्यू टाळता स्वामी वृषभा मुक्ती देत कथाभाग तो आला. 41व्या अध्यायात जमादार एक यवन भक्त पळाला कैदी पकडून देत स्वामी तया सांभाळिले. स्वामी पुत्रप्राप्तीसाठी लिंगायत स्त्रीच हाडूक देती ती झाली तो त्या स्वामी पुत्रप्राप्तीसाठी लिंगायत स्त्रीस हाडूक देती ती झाली तो त्यागीता दुजीने घेतला प्रसाद तिला झाली पुत्रप्राप्ती स्वामी घोड किमया करते. 42व्या अध्याय गोमटी कथा आदरे वाचावी मन विकल्प करी घात उच्चिष्ट प्रसाद विप्रखात लाभ धनप्राप्तीचा त्या प्रथम ती कथा 43व्याची. अध्याय 44वा द्वारकानाथ भक्त बरवा भेटविला परी वासुदेवा दिलीन संशय झुंजावया. सुंदर कथा 45त निमाला जेव्हा स्वामी सुत तव काकूबाईचा दुजासूत दादा नेमिला गादीवर. अध्याय सांगे 46वा गादी असो दगड बरवा एकची तो स्वामी रामा खून पुराणिक बुवाचा. 47व्या अध्यायात बालभक्त चिमीची गोष्ट तांब्याचे तेथ निमित्त खरी ताहन भक्त प्रेम. अध्याय 48वा केला नवस न विसरावा शब्द आपुला आपण पाळावा गोष्ट नवस फेडण्याची भक्ताची काय कसोटी स्वामी भक्तांची श्रेष्ठ भक्ती वर्णले असे अध्यायप्रती. 49वा तो भाऊसाहेब जहागीरदार त्यांची कथा सुंदर. अध्याय 50वा सूचनापर निर्वाणीच्या सांगी खुना श्री स्वामी अवतार समाप्ती भक्त व्याकुळ किती होती. 51व्या अध्यायप्रती वृत्त सारे निवेदले. हा कळस अध्याय ठरला. अध्याय सारांश सांगितला. स्वामी कृपेचा ग्रंथ आला आता समाप्ती स्थितीचा. सद्गुरुनाथ माझी माऊली त्यानेच केली कृपा सावली म्हणून लेखनापुरती आली. झाले लेखन संपूर्ण केवळ स्वामींची कृपा म्हणून लेखन सेवा घडे हातून त्यांच्याच लीला अद्भुत करणे निवेदनही त्यांचेच मी केवळ मात्र निमित्त त्यांची प्रेरणा वरदहस्त मस्तकी होता म्हणून होता कार्यनिर्विघ्न हे पुरे. श्री स्वामी समर्थ लीलामृत एक एक कथा एक एक रत्न निवडून झालो वेचित अथांग सागरामधून त्या असे अपार सद्गुरु महिमा त्यांची न कळे कोणा सीमा श्रोते यांच्या पाहुणे श्रवणप्रेमा केला महिमा निवेदन. सन 2010 छान स्वामी रायाची प्रेरणा देऊन सेवा घेतली करून भाग्य माझे भवतोर जन्मोजन्मीचे पुण्य फळाले म्हणून हा ते लेखन घडले. माझे मनोरथ पुरवले सवे स्वामी समर्थे. जन्मोजन्मीचे पुण्य फळाले म्हणून हाते लेखन घडले. माझे मनोरथ पुरवले स्वय स्वामी समर्थे. अश्विन शुद्ध ती दशमी नाव जिचे विजयादशमी ते दिनी वंदुनी स्वामी केला आरंभ लेखना. मार्गशीर्ष कृष्ण दशमीचा ग्रंथ केला सत्ता समाप्तीचा 52 अध्याय ग्रंथरूपास आकार स्वामी कृपेने शके 1932 विकृत नाम संवत्सरास ही श्रद्धा सुमनमाला गळ्यास घातली जनता जनार्दना स्वामी पदी हेच मागणे. जे भक्त करत श्रवण पठना अथवा ग्रंथांचे संरक्षण त्याच्या मुहूर्त पुरवावे. जो हा ग्रंथ पठन करी त्यासी दुःख नसावे संसारी. सदैव स्वामी कृपा करी राहो त्या भक्तावर. धनार्थयासी लाभावे धन, लग्नार्थयाचे व्हावे लग्न, पुत्रार्थयाचे मनोरथ पूर्ण हो स्वामी कृपेने. ग्रंथी धोरणी विश्वास श्रवण पठन करित्यास नृपे क्षिती श्री स्वामी जगदीश करती सदैव सांभाळ. असून जरी संसारात आठवाल ते स्वामी समर्थन जपाल तारक मंत्रमनात तरीच होय कल्याणम. गोविंद तने हात जोडून कृपादान मागे श्रीचरणी घ्यावा शेवट गोड करुणी करी विनवणी स्वामी पदा. हो हरिओम श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ नामस्मरण एक माळ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी.
समर्थ, श्री स्वामी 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 समर्थ. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या या गुरुलीलामृत सेवेला आपण सुरुवात केली आणि या गुरुलीलामृत ग्रंथामध्ये जे एकूण 52 अध्याय आहेत त्या 52 अध्यायापैकी आजचा जो अध्याय 52वा म्हणजे या पूर्ण गुरुलीलामृत ग्रंथाची जी अवतरणिका पूर्ण या पहिल्या अध्यायापासून ते 51व्या अध्यायापर्यंतचा जो सगळा सारांश आहे तो या 52व्या अध्यायामध्ये जी सांगता आपण म्हणतो म्हणजे कळस, हा कळसरूपी ग्रंथ अध्याय 52वा या ठिकाणी या 52व्या अध्यायाची सेवा आज स्वामींच्या आशीर्वादानं आपण पूर्ण केली. आणि जवळपास 51-52 दिवस दररोज सायंकाळी 7 वाजता आपण या गुरुलीलामृत ग्रंथाचं दररोज एक अध्याय आणि एक माळ नामस्मरण ही सेवा स्वामींच्या चरणी रुजू करत आहोत. आणि तुम्ही सर्वजण अत्यंत श्रद्धेने अनन्य भावानं या सेवेमध्ये सहभागी होत आहात. आज पण जे सेवेकरी या सेवेमध्ये सहभागी झाले त्यांचं अगदी मनापासून आभार आहे. तर या पूर्ण या 52 दिवसामध्ये जी काय आपली तोडकी मोडकी छोटीशी सेवा स्वामींनी करून घेतली ती आपण सर्वजण अनन्य भावानं स्वामींच्या चरणीच रुजू करूया आणि अशीच अखंडपणे इथून पुढच्या काळामध्ये आपल्याकडून सेवा स्वामी करून घेत राहू देत. नामस्मरणाची सेवा असू दे, स्वामी चरित्राची सेवा असू दे किंवा या गुरुलीलामृताची सेवा असू दे, जी काही सेवा असेल ती आपल्या सर्वांच्याकडून स्वामी करून घेऊ देत अशी स्वामींना आपण विनंती करूया. आणि आजचा ह्या गुरुलीलामृत ग्रंथाचा 52वा अध्याय वाचून आपण या ग्रंथाची सांगता केलेली आहे. आणि एकंदरीत या ग्रंथामध्ये अध्याय क्रमांक 1 पासून ते अध्याय क्रमांक 51 पर्यंत जे काही कथाप्रसंग प्रत्येक अध्यायामध्ये आले त्याची प्रत्येक पुन्हा एकदा उजळणी आजच्या या अध्यायामुळे आपल्या सर्वांची झाली असेल. आणि एकंदरीत खूप छान पद्धतीनं आपल्या सर्वांच्या सहकार्यानं ही सेवा घडली आणि तुमचं सहकार्य, तुमची सोबत अशी आपल्यासोबत राहू दे. आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला आज आपण ही सेवा आपली संपली. उद्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं आपण आपल्या चॅनलवर उद्या सकाळी बरोबर 8 वाजता जे संक्षिप्त सुलभ भागवत ग्रंथ आहे त्याचं एक पारायण, पूर्ण ग्रंथाचं पारायण उद्या सकाळी 8 वाजता घेणार आहोत.
त्यामुळं <clears throat> जे कोणी सेवेकरी आज या सेवेसाठी उपस्थित असतील त्यांनी उद्या सकाळी 8 वाजता आषाढी एकादशीच्या निमित्तानं सुलभ संक्षिप्त भागवत ही खूप अत्यंत महत्त्वाची सेवा भगवान विष्णूंची, या सेवेमध्ये आपण सर्वांनी सहभाग घ्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो. उद्या सकाळी 8 वाजता आणि आपण सर्वजण पुन्हा एकदा या सेवेमध्ये या 52 दिवस सहभागी झालात. ही सेवा अन्य भावांना स्वामीचरणी आपण रुजू केलीत त्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानतो आणि स्वामींना पण खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी आपल्याकडून ही छोटी सेवा करून घेतली. त्यांना विनंती राहील की अशीच अखंड सेवा आपल्या हातून सर्वांच्याकडून करून घेऊ देत आणि आजची झालेली सर्व सेवा आपण महाराज आणि माऊलींच्या चरणी रुजू करूया आणि या ठिकाणी थांबूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.